500-500 रुपये बक्षीस आलेला आहे. हो, दोघांना 500 500. शबास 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 शबास, वा रे वा, वा रे वा, शबास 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 शबास.
हनुमंत काळे, हनुमंत काळे मागच्या पडला. हनुमंत काळे फुले
ए हो हो हो, जरा ऐकता का जरा?
दादा
ए हलगीवाले.
विकासासाठी आपण आत यावं.
जाधव साहेब, हे काय म्हणतात लक्ष द्या की इकडं. पैलवान अजित शिंदे, सातार रोड, पंच म्हणून आपली नेमणूक विनंती. पुढे या. सुनील मोहिते हातवरती गेला. क्रांती आणि जीडी बापूलाल सहकारी साखर कारखाना एक वस्ता. शहाजी पवार हातवरती गेला जरा. आणि वस्तादो के वस्ताद राजेंद्र शिंदे तात्या, गोविंद तात्या पवार आणि हे वैभव मोरे, देश परदेशातला अस्सल माल ज्यांच्याकडे असतो, कुस्त्या जोडाया वैभव मोरेचं प्रत्येक मैदानाला बहुमोल सहकार्य. असे वैभव मोरे ही सगळी मंडळी उपस्थित होता तिथं. त्यांचा श्री सेवागिरी केसरी कुस्ती मैदानाच्या वतीने हार्दिक स्वागत आहे.
निखिल माने आपला जोडीदार आलेला सुकृत पैलवान.
हो हो, ऐका रे. आली कुस्ती दिनेश गुजाबर मी बेळगाव खानापूरला होता, तिथं पाहिली होती. आणि त्यानंतर माझ्या बघण्यात तर कुस्ती तर मी कॉमेंट्री असल्या मैदानाला नाही. आशारामध्ये सोनेरा सहकारी साखर कारखान्याचा मानधनकारक आहे. मोहनराव कदम साहेबांनी त्याला मानधनवर घेतलेला आहे आणि प्रवीण शेरकर हेमतपूरचा पैलवान आहे. अशी कुस्ती लागत्या. स्वप्नील शेलार हात वरती कर आणि अरु खांडेकर अशी कुस्ती चालू होत्या. अरु खांडेकर म्हसवडचा पैलवान आहे. भालिक खांडेकर यांचा पट्टा आणि स्वप्नील शेलार बारामती, जिल्हा पुणे.
माझी सर
हा
प्रदीप हजारे आहोत यांच्याकडून निखिल मानेच्या कुस्तीला इथं बक्षीस आलेला. नोंद घ्या, निखिल माने आलेला आहे, सूळ पैलवान आलेला आहे. कुस्ती लागणार. विजय अण्णा मेडिकल यांच्याकडून रोख 500 रुपयाचा बक्षीस आलेला.
प्रदीप हजारे गेली 40-50 वर्ष झाला
शिवराजभाऊ कुस्तीला त्या पत्ता द्या.
स्वतंत्र भारताचा स्वतंत्र दिवस असेल आणि प्रजासत्ताक दिनाचा 26 जानेवारी असेल, प्रत्येक या राष्ट्रीय सणाला त्यांचा झेंडा इस्त्री करून येतात.
कुस्तीला त्यांचा
असे प्रदीप हजारे जिथं कुस्त्या असेल तिथं हजर असतात. असे प्रदीप हजारे.
पैलवान कॅप्टन सूर्यकांत जाधव सत्ता पंचायतीत जरा लक्ष द्या. लहान गटातील एक तगडी कुस्ती लागते, नोंद घ्या. उप महाराष्ट्र केसरी आबा सुळ्यांचा चिरंजीव त्यांचा पट्टा येतो, नोंद घ्या. जर हात वरती घे. साहेबराव पवारांचा पट्टा येतो. आर्यन सुळे हम भी कुछ कम नाही असा म्हणणारा शहाजीराव पवार.
हा निखिल माने खटाव तालुक्यातला पोरगा, गाव त्याचं ढकटवाडी, विजयांना पंत म्हणून त्याचं नाव ठेवलंय बकासूर. सगळीकडे पोरगा असतं, बेळगावला असतं, खानापूरला असतं, जालन्याला असतं, बीडला असतं, परभणीला असतं, छत्रपती संभाजीनगरला असतं, पुण्या मुंबईला तर कुस्ती ठरलेली आहे. अशा निकल्याची कुस्ती लागलेली आहे. कसला निकल्या म्हणून सूळ पैलवान आलाय आणि निकल्या म्हणतोय भले भले गेले गोटे का, आता चिलाट म्हणतोय माझी काय वाट. तोही खडकीचा पोरगा 2006 सालचे उपमहाराष्ट्र केसरी आबा सूळ यांचा चिरंजीव. एखाद्या वकिलाला वाटतं माझा पोरगा वकील व्हावा, आबा. एखाद्या डॉक्टरला वाटतं माझा पोरगा डॉक्टर व्हावा, एखाद्या आमदाराला वाटतं माझा पोरगा आमदार मंत्री व्हावा. आता पैलवानाला माझा पैलवान पैलवान व्हावा हे थोडं आता कुठंतरी कमी झालेलं आहे. हे जातीवंत आणि मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हा सूळ पैलवान. कवळा वय आहे, उपस्थित होत आहेत आता.
डॉक्टर श्रीकांत पवार उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत.
कार्यरत होते आता महाराष्ट्र पोलीस असे आमचे गुरुवर्य अण्णा चव्हाण भंडार माचीकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे स्वागत आहे.
विशाल राजगे, तुला शेवटचा कॉल आहे, नाही तिथं हात वरती गेला म्हणून समज विजय करणार म्हणता तिथं. हो, जे कदम याने इतिहास रचला, कोरडेसारख्या पैलवानाला मारणं सोपं नव्ह आणि चुलत्यानं तिकडं शबासकीची थाप दिली. हात वरती करा की जरा सुनील कदम. 1000 रुपये आपल्या पुतण्याला दिले दिलेला आहे, 1000 रुपये.
लक्ष्मण जाधव हात वरती करा. हनुमान अकरा
काय म्हणला?
लक्ष्मण
बाबू शेठ व्यापारी यांच्या वतीनं 1000 रुपये निखिल मानेला.
आणि निखिल जाधव निखिल जाधव भोसले हात वरती कर. विरुद्ध लक्ष्मण चव्हाण, हनुमान आकडा पुणे अशी कुस्ती लागते. नोंद घ्या, कुस्तीला पंच द्या.
पहिला ताराराणी कुस्ती केंद्र अकलूज, महिला पैलवान तनिष्का अमोल भोळे, बेळगाव ऑलिम्पिक निवड चाचणी गोल्ड, पुणे विभाग गोल्ड उपस्थित आहे, त्यांचं स्वागत आहे.
नामवंत पैलवान अमृत फरतडे लोणीकर कुस्तीला पंच लाभलेले आहेत.
बाबू शिंदे वाघ हात वरती करा जरा.
PSI Bajirao More यांच्याकडून निखिल मानेसाठी 200 रुपये बक्षीस मनपूर्वक.
आल्याचे व्यापारी. हो हो, बाबू शिंदे वाघ, इकडे बघा जरा. आल्याचे व्यापारी, आल्याशिवाय धडका नसतो कुठल्या याला, आल्याशिवाय चव नसत्या.
अभि पवार विजय झाला इथं नलवडेवाडीचा पोरगा.
आल्याचे व्यापारी.
तुमकर सरांनी निर्णय दिलेला आहे. धन्यवाद.
गोविंद पैलवान आलेला आर्मी.
गोविंद शर्मा आलेला आहे. सत्ताप्पा हिरगोडे, बेळगाव कर्नाटक. कुठे आहे सत्याप्पा? सत्ताप्पा कुठे आहे बेळगाव कर्नाटकचा? काय झालं रे?
अमोल वालगुडे चला घ्या. अमोल वालगुडे.
अभि पवार विजय झाला. काकेचा हात चढवला होता आणि हल्ला लुटवला तिकडं. सिद्धेश साळुंकेला जापाच्या पैलवानला. 2, 4, 6, 7, 8 कुस्त्या लागले. आणि शिंदे 5 मिनिटाची वेळ दिलेली आहे, सूचना केलेली आहे. सातार रोडकर. अशा या कुस्त्या या गोरगरिबाची घरची पोरही, कष्टकऱ्यांची पोरही आणि मोलमजुरांची पोरही.
सत्ताप्पा हिरगुडे चला आता आपला जोडीदार बराच वेळ थांबलेला आहे, नोंद घ्या.
पडगम सकाळी पहाटेच 3ला उठायचे, 3ला. ए हलगीवाले ऐका जरा, नाची पोरं बरेच सोंग करत्यात, ढोंग करत्यात. पडगम मला दूध नाही, तूप नाही, मला बुटच नाही, व्यायामाला जागा नाही. तुमच्यासारख्या पैलवानानं खिशात 50 रुपये घेतला आणि कन्नारी सोडली आणि शाहूपुरी गाठली, बरोबर का? 50 रुपये, फक्त 50 रुपये जाता नव्हतं बाळासाहेब पडगम. जरा उठून उभा राहा, जरा उठून उभा राहा.
आणि 1993 आणि 1996 अशा दोन गदा खांद्यावरती घेतल्या या पैलवानांनी. काय नाही, लोकांच्या थंडा मारायच्या, कुणाची भाजी करायची आणि मग मधु मोरेला मारलं, बरोबर ना? आणि कोळी बाळासाहेब पडगम नाव झालं आणि विजय जाधव माऊलीचे होते आणि शाहूपुरीला त्यांनी साथ दिली आणि कुस्ती पटलावरती बाळासाहेब पडगम नावाचा एक सूर्य उगवला.
हो
बाळासाहेब पडगम नावाचा एक सूर्य उगवला. ज्यावेळी मॅटवर कुस्ती होती त्यांना माहिती नसलं होतं कॉस्ट्युम कसं असतंय आणि बूट कसं असतंय. असे होते बाळासाहेब पडगम. आज सगळं आयुष्य कुस्तीसाठी खर्च केलेलं आहे. स्वतःची पोलीस क्रीडा प्रबोधिनी नावाची तालीम चालू केलेली आहे आणि 100च्या वरती पोर आहेत. तिथं जेटाप्पा लोणार सारखा पैलवान आहे.
वाजे सर,
गोविंद हात उपर कीजे. शर्मा आर्मीचा पैलवान आहे, देशाची सेवा करतो. आणि हा सत्ताप्पा हिरगुडे, तू शाहूपुरीला आहे ना रवींद्र पाटलांकड, कर्नाटकचं पोरगा आहे. ती कुस्ती बघा, ती धावून सुलाखून काढलेली पोर आहेत आणि सूळ पैलवान तिथं पंच म्हणून आहेत, कुस्तीला पंच म्हणून लाभलेले आहेत. 6-7 कुस्त्या लागलेल्या आहेत. आता दत्ता निकम वरच्या आंबेरी पंच म्हणून लाभलेले आहेत. एक नंबरचे पैलवान हर्षवर्धन सदगीर आत येऊन जावा, रविनाथ चव्हाण आत येऊन जावा. एक नंबरचे पैलवान, तुमची क्षमता आणि तुमची धमक बघायला सगळं इथं पब्लिक थांबलेलं आहे. पहिल्यांदा तुम्ही जनता जनार्दनाला आशीर्वाद द्यायला द्यायचा, कपडे काढून नवा. दादा शेळके महाराष्ट्र केसरी, नुसता दादा नवा, दादा शेळके महाराष्ट्र केसरी आत या. महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर, अर्जनवीर काकासाहेब पवार, गोविंदाचा पवार यांचा पहिला महाराष्ट्र केसरी 2019 ला पुण्याच्या बालेवाडीला अधिवेशन झाला आणि कुणाच्या ध्यानी मनी नाव नव्हता गोविंदा त्यावेळी प्रत्येक जण म्हणत होता अमुक होईल तमुक होईल आणि सगळी पोरं सगळी पैलवान आपल्या कार्यकर्तृत्वावर बाहेर काढली आणि तो महाराष्ट्र झाला.
वाजे सर,
बोला आदित्य इंजेकर हात वरती कर. पोलीस डिपार्टमेंट बरोबर का? पोलीस डिपार्टमेंटचा पैलवान आहे तो, पडगम भाऊचा पट्टा आहे. आणि प्रकाश कोळेकर शिवराम दादा कुस्ती संकुल पुणे, महाराष्ट्र केसरी हिंद केसरी अभिजित कटकेंचा पट्टा आहे. अशी कुस्तीची सुरुवात होते. आता तिकडं काय झालं नाही अजित शिंदे गुडघं तर टेकल्यात का? तिथं माणसं म्हणतात डावाचं जरा वर्णन करा माझे सर, काय डाव केलाय जरा सांगा, काय बोलायचं आम्ही आता, बोला, सांगा, सूचना करा.
3 मिनिटात उभा राहता येत नाही इतकी कुस्ती होती. तिथं दुहेरी पट काढला.
आशपाक तांबोळे. चला आता तेजस गोपणे, बराच वेळ थांबलेला आशपाक. चला आता पलीकडे लावणार घेतला हात काढण्यामध्ये. तिथे हात काढला असा सौरभ शेरकर लावणार घेतला काढतोय, नोंद घ्या.
पांडुरंग
मंडलगरचा मैदानच्या दक्षिणेला दत्तात्रय निकम आंबेडकर कुस्तीला पंच लाभलेले.
हो, परत धडक मारून कब्जा घेतला राजगेला. पांडुरंग मानवे पैलवान त्या जरा एक महान मल्ला. सुरेश राणा हात वरती करा. सोहलीकर सुरेश राणा कुठं आहे? आलेले आहेत, सोहलीचे सगळे मंडळी आलेले आहेत. इंद्राव पैलवानी आलेले आहेत. सुरतचे शेख, स्वागत आहे त्यांचा.
अमोल वालुगडे पैलवानाला का विनंती, अमोल वालुगडे.
आला आला अमोल, आत ये लवकर अमोल. महाराष्ट्र चॅम्पियन अमोल वालगुडे, ताबडतोब आत चला.
कुठली कुस्ती आहे ती? तेजस गोपणे आलाय का?
आला आला आला.
अजय कापडे आलाय का? मनीष बनगर आलाय का? मनीष बनगर आलेला आहे. अजय कापडे कुठं आहे? आलेला आहे. कुस्तीची सुरुवात होते आता. एक खट्ट आणि खसेल कुस्ती लागते. कुस्त्या जोडाव्या, कुस्त्या घ्याव्या. कष्टाचा पैसा कष्ट करणाऱ्या पोरांना जावा, हाच उद्देश. अजय कापडे हात वरती कर. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे कोण आहे? हात वरती कर की. हा, आणि मनीष बडगर लावा कुस्ती, लावा ती.
अजय कापडेची कुस्ती तेवढे आवर्जून बघा, लक्ष द्या. आणि
असं मैदान पुसेगावचा.
नम्र झाला होता त्याने कोटी अनंता. ज्यांच्यापाशी नम्रता आहे खऱ्या अर्थानं अशा महाराष्ट्राचा लाडका महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगीर त्यांना दर्शन देण्यासाठी आखाड्यावर आलेले आहेत. 2019-20 अधिवेशन घालवलं आणि महाराष्ट्र केसरी जगाला खांद्यावरती घेतली आणि आपल्या तालमीतील स्पर्धेबरोबर कुस्ती आलेली उप महाराष्ट्र केसरी झाले. त्यावेळेस शैलेश शेळके यांच्यावर फायनलला कुस्ती आली आणि खऱ्या अर्थाने एक इतिहास घडला. आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलाला पहिली गदा त्यांनी मिळवून दिली, असे हर्षवर्धन सदगीर.